नमस्कार मित्रांनो, माझं नाव Naresh Bankar आणि आज मी आलेलो आहे मुंबईतील फोर्ट या भागात. फोर्ट म्हटलं तर इथे सगळ्या काही जुन्या इमारती असतात आणि इथे बघण्यासारखं बरंच काही आहे. तर या फोर्ट विभागातील एक फाउंटन एरिया आहे. त्या फाउंटन एरियाच्या इथे मी उभा आहे आणि या फाउंटन एरियामध्ये एक स्पेशल अशी इमारत आहे, ती आपण दाखवूया. हे बघा, ही आहे the Asiatic Society Mumbai State Central Library Town Hall. ही आपल्या राज्याची सेंट्रल लायब्ररी आहे आणि या साय सेंट्रल लायब्ररीमध्ये तुम्हाला जगभरातील जेवढी पुस्तके आहेत ती सगळी तुम्हाला इथे बघायला मिळतील, चाळायला मिळतील, वाचायला मिळतील. का कोणती पुस्तके नाहीत तर त्याची तुम्ही तिथे डिमांड करू शकतात आणि त्या डिमांड केलेल्या पुस्तकाची तुम्हाला त्वरित ते तुम्हाला बघायला पण मिळेल. तुम्ही वाचूही शकतात, बघूही शकतात आणि सर्व काही तुम्हाला जगभराची माहिती त्या लायब्ररीतून मिळू शकते. आणि ही खूप जुनी लायब्ररी आहे. बघा, अठराशे चारमध्ये ही लायब्ररी बांधलेली आहे. बघा तिथे दिसते अठराशे चार, अठराशे चारमध्ये ही लायब्ररी बनवलेली आहे आणि तेव्हापासून ही पब्लिकसाठी खुली आहे. आणि बहुतेक जे आहे एम पी एस सीचे, यू पी एस सीचे विद्यार्थी जे आहेत ते इथे येऊन ते पुस्तकं चाळतात, त्याबद्दल ते माहिती घेतात, त्याच्यावर अभ्यास करतात. आणि मित्रांनो, तसंच याच्या बाजूला आहे बघा रिझर्व्ह बँकेची इमारत. दिसली तुम्हाला इतकी मोठी? <laughs> ती रिझर्व्ह बँकेचं आहे ते प्रधान कार्यालय म्हणजे सेंट्रल ऑफिस म्हणतात त्याला. आणि त्याच्या बाजूलाच त्याच्या बाजूला आता इथं सिग्नल लागलेला आहे, डबल डेकर बस आहे, त्याच्यामुळे त्याच्या बाजूला एक जुनी बिल्डिंग आहे रिझर्व्ह बँकेची, ती दिसत नाही आहे. जसा सिग्नल डाऊन होतोय, सिग्नल चालू झाला काय गाड्या जातील, मी तुम्हाला ती इमारत पण दाखवणार आहे. पण तोपर्यंत तुम्ही इथे ह्या साईडला बघा, इकडे इकडे पण गव्हर्नमेंटचं काय ऑफिस आहे माझ्या लक्षात येईना, पण आपण थोडंसं पुढे गेल्याच्या नंतर आपण दाखवूया. ते बघा, ते समोर जे आहे तिथे झेंडा लावलेला आहे तिरंगा आपला, आणि तिथे कुठली तरी इमारत आहे, माझ्या लक्षात नाहीये पण मी आलेलो आहे तिथे, आपण बघूया. तर आता आपण बघूया, इथे मला वाटतं आता सिग्नल चालू होईल आणि गाड्या जातील. अच्छा, गाड्या गेलेल्या चालू झालेल्या आहेत, रस्ता जातोय. अच्छा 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 अच्छा, ही बघा, ही बघा, ह्या रिझर्व्ह बँकेच्या बाजूला एक छोटी बिल्डिंग दिसते या साईडला, तर ती आहे रिझर्व्ह बँकेची जुनी इमारत आहे. तिथं तुम्ही आपल्या ज्या फाटलेल्या नोटा असतात, काही ज्या चालत नाहीत मार्केटमध्ये किंवा चलनामध्ये येत नाहीत, त्या त्या तुम्ही त्या इथे येऊन जमा करू शकतात आणि त्याच्या बदल्यात तुम्हाला त्या बदली करून मिळतील, त्याचे तुम्हाला परत रिफंडेबल पैसे मिळतील. बरोबर, तुमच्या काय असतील फाटलेल्या नोटा वगैरे ते तुम्ही या इमारतीमध्ये येऊन घेऊन जाऊ शकता, बदली करू शकता. आणि तसंच आपण जर बघितलं तर आता एक डाव्या बाजूला एक रस्ता आहे बघा, माहिती का? दिसतो की नाही?
हा डाव्या बाजूला आहे रस्ता, हा फाउंटन एरिया. त्या फाउंटन एरियामध्ये फार जुना आहे असा हा फाउंटन एरिया. आणि आपल्या ज्या काही शूटिंग्स असतात, जाहिरातीच्या शूटिंग असतात, पिक्चरच्या शूटिंग असतात, त्या सगळे या भागामध्ये त्याचं शूट होतं. आपल्याला जर एखा एखादे समजा पुरा जुनी जी वस्तू असेल, वास्तू जर दाखवायची असेल आणि काय असं त्यावर आधारित जर समजा ॲड असेल, सिनेमा असेल, तर त्याचं ते चित्रीकरण इथं केलं जातं. आणि बघा हे कसं आहे, आहे की नाही थोडं हिस्टॉरिकल, तर असं आहे मित्रांनो. ठीक आहे, आता इथून आम्ही तसंच आता हे तुम्हाला फाउंटन एरिया दाखवल्याच्या नंतर आता आपण जाणार आहोत पुढच्या प्रवासाला. तर बघा तुम्ही, बघा, बघत राहा. आपण आता आपण पुढच्या प्रवासाला मुंबईतला एक चांगला भाग दाखवणार आहे. तिथे मुंबईतले सगळे लोक येऊन जातात, बाहेरचे लोक येऊन जातात आणि मुंबईत आल्याच्या नंतर आपण जे बघितलं नाही तर मुंबईत येऊन काही फायदा नाही, असं ते होऊ शकतं. बरोबर? चला तर मग.